माझं नाव अच्युतराव दिघे, मी बेडगवरून आलेलो आहे. तर आज जे बेडग सुतारवाडी यापूर्वी आपल्या मिरज पूर्व भागातील जो एरंडोलीपासून मल्लेवाडीपासून मला वाटते जवळपास आम्ही सलगरपर्यंत एक दौरा केला आणि दुसऱ्या टप्प्यातला हा आज दौरा चालू आहे. आणि दौरा करण्यापाठीमागं उद्देश असा आहे की आपल्या समाजामध्ये येणाऱ्या आठ तारखेला जो मोर्चा होणार आहे, रॅली होणार आहे, त्या रॅलीसाठी जनजागृती करणं हा त्यातला उद्देश आहे. पण हे करत असताना जर टी व्ही चॅनलवरती, मोबाईलवरती आपण जर बघितलं तर असं लक्षात येते की मनोजदादांच्यावरती हल्ला चढवला जातोय आणि त्यात असं म्हटलं जातंय की मनोजदादा वेळोवेळी आपली भूमिका बदलतात, मनोजदादा वेळोवेळी भूमिका बदलतात, वेळोवेळी माघार घेतात, वेळोवेळी पळपुट्याची भूमिका घेतात, थांबत नाहीत, उपोषण अर्ध्यावर सोडतात, अशा पद्धतीची टीका केली जाते. पण ह्या भडव्यांना कुठं माहिती आहे की मनोजदादा हे मराठा आहेत आणि मराठ्यांना माहिती आहे की तह कधी करायचं आणि युद्ध कधी करायचं हे फक्त मनोजदादांना माहिती आहे. आणि मनोजदादांचा विषय असा आहे, जर मला तुम्हाला उदाहरण देऊन जर पटवायचं झालं तर ज्या वेळेला नेसरीच्या जंगलामध्ये ज्या वेळेला सरसेनापती प्रतापराव गुजरांनी मोगलांना पकडलं होतं त्यावेळेला त्यांनी विनंती केली की मला सोडा आणि मी परत तुमच्यावर तुमच्या वाकड्यात येणार नाही, मराठ्यांच्या आडवं येणार नाही आणि मी माझ्या इथनं तुम्हाला महाराष्ट्र सोडून पळून जाईन. त्यावेळेला गुजरांना दया आली आणि त्यांनी सोडून दिलं त्यांना आणि सोडून दिल्यानंतर ते गेले. तेव्हा शिवाजी महाराजांना ही बातमी समजली, महाराजांना राग आला. महाराज म्हणाले की तू सोडायला नाही पाहिजे, हे आपल्याला काही गद्दारी करणार, हे आपल्यावर उलटे येणार. आणि घडलं तसंच. थोड्या दिवसानंतर तो शत्रू परत आपल्या राज्यावरती चालून आला. चालून आल्यानंतर ज्या वेळेला प्रताप गुजरांना समजलं आणि महाराजांच्याकडे ही बातमी समजली, महाराजांनी कडक शब्दात ताशेरे ओढत प्रतापराव गुजरांना तंबी दिली की तुम्ही केलेल्या चुकीचे परत परिणाम आपल्याला भोगायला लागतोय. आणि त्यावेळेला घडलं की वेड्यात वेड्यात मराठे वीर दौडले सात, म्हणजे रागाच्या भरात त्यावेळेला हे सात जण शत्रूच्या छावणीत तुटून पडले. त्यांनी फार संघर्ष केला पण त्यात संपले. म्हणजे काय झालं की त्यावेळेला डोकं जर शांत ठेवून थोडं आणि थांबवून आणि युद्ध केलं असतं ते युद्ध जिंकता आलं असतं. शिवाजी महाराजांच्या प्रमाणे तह करून थोडंसं माघार घेऊन परत जोरात जर लढाई केली असती तर आपल्याला जिंकता आली असती. ते न करता त्यांनी घुसखोरी केली, एकदम सात लोकांनी रागाच्या तापात भरात गेले आणि संपले. तसं आपली गत आपल्या समाजाची होऊ नये ही काळजी आज आपले जरांगेदादा पाटील घेत आहेत की त्यांना माहिती आहे जर आपण रागाच्या भरात हे उचकवतात आपल्याला की तुम्ही हे युद्ध हे आंदोलन लावून धरा, उपोषण लावून धरा, मेलं तर मरू दे, म्हणजे एकदा आपले जरांगे पाटील मरून गेले तर आपले पूर्ण परत समाज उघडा पडणार, याची पूर्ण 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 जाणीव जरांगेदादांना आहे. आणि त्यामुळं त्यांना माहित आहे की कधी तह करायचा, कधी युद्ध करायचं, कधी शांत राहायचं, कधी उभा त्याच्यावरती अग्रेसिव्ह भूमिका घ्यायची, हे सर्व माहीत असल्यामुळं हे आंदोलन आपलं पुढे चाललेलं आहे. आणि आपल्याला अशाच पद्धतीने त्यांचे जे आंदोलन पुढे चालणार आहे त्याच्या आपल्याला पाठीशी राहायचं आहे. आता पाठीशी राहायचं म्हणजे काय करायचं आहे, मुळात मी थोडंसं एक शब्द वापरतोय की आपल्या मराठा समाजामध्ये न्यूनगंड फार मोठा आहे. जर भावकीनं नवरा बायकोने येऊन हळदी कुंकू लावून आमंत्रण नाही तर आपण भावकीच्या कार्यक्रमाला कुठल्या जात नाही.
गावातल्या कुठल्या माणसांना व्हॉट्सअपवर पत्रिका पाठवलं तर आपण त्या कार्यक्रमात जात नाही. घरात त्यांना आपल्याला पत्रिका दिली पाहिजे तरच आपण त्या कार्यक्रमात जातोय. हे मराठा माणसामध्ये आपला न्यूनगंड आहे, हा न्यूनगंड आज बाजूला ठेवला पाहिजे आपण. आज मराठ्यांनी आपल्याला वाटतंय ना, त्यांना न्यूनगंड आहे ना, त्यांना आमंत्रण पाहिजे ना. आज प्रत्येक मालगावातल्या तरुण मंडळींना मला आवाहन करायचं आहे की त्यांना मराठा आपल्या मंडळात न्यूनगंड आहे ना, ठीक आहे, आपण तोही स्वीकारूया आणि प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचूया आणि त्यांना सांगूया की बाबा माझं आमंत्रण आहे तुला, आठ तारखेला जरांगे पाटील सांगलीला येणार आहेत आणि तू ये त्या आंदोलनाला. आपण सगळेजण जरांगे पाटील साहेबांच्या पाठीमागे उभं राहूया. जर ही चळवळ टिकली तरच आपण टिकणार आहे, नाहीतर आपण यातनं पूर्णपणे वाया जाणार आहे. आज बाबा आपल्याला काहीतरी पाठीमागं शिवाजी महाराजांची काहीतरी कृपा आहे, ईश्वराची काहीतरी कृपा आहे, दैवी काहीतरी कृपा आहे, त्या नादानं आज या जरांगे पाटलांच्या रूपाने आज हे माणूस उभा राहिलेला आहे. तुम्ही विचार करा, एक इतकी मोठी पूर्णपणे ताकद महाराष्ट्रात जरांगे पाटलांच्या विरोधात काम करत आहे, पण एकटा माणूस हा लढतोय, कशासाठी लढतोय? आज त्या माणसाच्या पाठीमागं काही सुद्धा नाही. पूर्ण त्यांच्या भागातला जो मराठवाडा असेल, विदर्भ असेल, तो पूर्ण समाज त्यांच्या पाठीशी आहे, पण आपल्या भागात त्या थोडीच तो समाज आपल्याला पाठीमागं उभारताना दिसत नाही आहे. माझं वैयक्तिक तुम्हाला माझं उदाहरण सांगतो, मी गावात बेडकीमध्ये मी सुद्धा असं काम करतोय. मी ज्यावेळेला ग्रुप काढला, माझ्या ग्रुपमध्ये चारशे लोक आहेत मराठा समाजाचे आणि ऍक्टिव्ह सदस्य फक्त तीन आहेत आणि त्यातला मी आज एकटा फक्त या आंदोलनाला तुमच्यासाठी भेटासाठी आलेलो आहे. मला ज्यावेळेला समजलं बेडगचा ग्रुप असं असं फिरतोय, त्यावेळेला मी म्हटलं दिनकर दादांना म्हटलं किंवा संभाजी दादांना म्हटलं की अच्युतराव तुम्ही तिकडे या. मी मग त्यावेळी ठरलं की आपण जायचं, एकटा आहे ना ठीक आहे, एकटा आपण जाऊया. तर आज हे अशा पद्धतीची मराठा समाजाची भूमिका आपण घेतली पाहिजे. तुम्ही असं अपेक्षा ठेवू नका की मालगावमध्ये तुम्ही जसं म्हणला की मगाशी आम्ही आज आमचे चार हजार लोक आहेत, चार हजार घरं किंवा काही लोक आहेत, आपली संघटना आहे, अपेक्षा ठेवू नका चार हजार लोक आपल्या पाठीमागे येतील. त्या प्रत्येकाच्या मनात इच्छा आहे की मला हे आरक्षण मिळालं पाहिजे, मला जरांगे पाटील पाहिजे, सगळ्यांची इच्छा आहे. पण आपण उघड येत नाही, आपण घरातल्या माणसाचं उघड तोंडानं कौतुक करत नाही. कोण जरांगे पाटलांचं कौतुक करणार आहे? मराठा माणसामध्ये न्यूनगंड आहे. आपण ते थोडंसं बाजूला सारूया, आपल्या आपल्यातले मतभेद विसरूया. आज अतिशय आनंदाची बातमी बाब आहे की आपण ज्या वेळेला इथं उतरलो, उतरल्यानंतर पहिल्यांदा बघितलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने इथं वाचनालय सुरू आहे. आज या वाचनालयाच्या माध्यमातून आज या वाचनालयाच्या माध्यमातून तुम्ही सांगितलं की क्लास वन ऑफिसर आमच्या इथून इतकी घडले आणि जर ज्या वेळेला आपलं हे आरक्षण ज्या वेळेला हे मिळणार आहे, ह्याच्यापेक्षा मोठ्या संख्येनं आपले क्लास वन अधिकारी ज्या ज्या वेळेला आपण सरकारी कार्यालयात जाईल त्या त्या वेळेला आपल्या नावाची ज्या मराठी माणसांची पाठी आपल्याला बघेल, आपली छाती अभिमानानं वाढेल की यायला जाऊ दे, आम्ही त्यावेळेला काहीतरी धडपडलो आणि त्याचं फळ आम्हाला आता या ठिकाणी बघायला मिळतं. मगाच्या पाठीमागच्या मीटिंगमध्ये कोणीतरी म्हटलं एस बी एस सीचं जे हे आहे प्रवर्ग आहे, म्हणजे आर्थिक सामाजिक मागासवर्गीय जो प्रवर्ग आहे त्यातनं आपण आता बाहेर पडलो, कारण आपल्याला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. आणि त्यातनं बाहेर पडल्यामुळे काय झालं, काल व्हॉट्सअपला एक लिस्ट फिरत होती, त्यात असं दिसलं होतं की पूर्णपणे त्यामध्ये लिस्ट जे होते त्याच्यामध्ये पटेल, मुलानी, मुल्ला, कुलकर्णी, ब्राह्मण, जोशी हे जे पूर्णपणे समाज त्याच्यामध्ये या लिस्टमध्ये नाव आले, मराठ्याचं एक सुद्धा नाव नाही, कारण आपण एस बी सीच्या प्रवर्गातून बाहेर पडलो, दहा टक्क्याला गेलो, दहा टक्क्यामधनं आपलं ते आरक्षण पूर्णपणे कोर्टात अडकून पडलेलं आहे ना, आपण घर का ना घाट होऊन बसलेला आहे.
तुम्ही आज स्वतः विचार करा, आपण कुणबी आहे आपल्याला माहित नव्हतं. जरांगे पाटील साहेबांनी आपल्याला दाखवून दिलं की आपल्याला कुणबी दाखले मिळू शकतात. जर आपण कुणबी मागायला गेलो असतो तर ते अधिकाऱ्यांना आपल्याला उडवून लावलं असतं, कोण कागद हुडकून काढत नसते. आज जरांगे पाटलांच्यामुळं प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक तहसीलदार कार्यालयामध्ये कुणबीचे कक्ष चालू झालेले आहेत. प्रत्येक ठिकाणी कुणबीचे दाखले आपल्याला उपलब्ध आहेत. माहिती काढून द्यायची प्र-, प्रक्रिया तिथं चालू झालेली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात हे आपल्याला कार्य चालू झालेलं आहे. आपल्याला फक्त आता एकच करायचं आहे, आपल्याला आता सध्या कुठं उपोषण करायचं नाही. जरांगे पाटलांनी जितकं उपोषण केलं तितकं उपोषण सुद्धा करायची गरज नाही. आपल्याला फक्त काय करायचं आहे, आपल्या पूर्णपणे बिझी शेड्यूलमधला फक्त एक दिवस त्यांच्यासाठी काढायचा आहे. आठ तारखेला आपल्याला फक्त जरांगे पाटलांच्यासाठी आपल्याला संघर्ष सांगलीला उपस्थित राहायचं आहे. उद्याला खचून जाऊ नका, काम करत राहा, हळूहळू लोक तुमच्याशी जोडले जातील. आज बऱ्यापैकी लोक आमच्याशी जोडले जात आहेत. आणि बेडग गावाचं मला स्पेशली याच्यामध्ये हे करायचं आहे, अभिनंदन करायचं आहे की त्यांनी पूर्णपणे ह्या इथं जे बसलेले लोक आहेत हे सगळे सर्व सम-, सर्व सर्व राजकीय पक्षाचे लोक आहेत. तुम्ही म्हणशील स्पेशल एका पक्षाचा कुठला माणूस करतोय असं नाही आहे. सर्व कुठल्या ना कुठल्या पक्षाचं काम करतोय, कुठल्या ना कुठल्या संघटनेचं काम करतोय, कुठ-, कुठल्या ना कुठल्या संस्थेचं काम करतोय ही व्यक्ती. आणि हे करत असताना त्यांनी उघड जाहीर भूमिका घेतलेली आहे. पूर्णपणे मिरज पूर्व भागातले स्व-, पूर्ण गावं स्वतःच्या खर्चानं स्वतः कॉन्टॅक्ट करून, काय काय गावात संपर्क नाही, जिथं ओळख नाही त्या गावात ग्रामपंचायतीमध्ये जाऊन हे लोक बसले आणि त्यांना सांगितलं आमच्या लोकांना तुम्ही मदत करा, त्यांना गाड्या द्या, त्यांना पाठवा. लोक कोणाला माहित नाही त्या गाड्या बस येणार आहे, पण त्यांना जाऊन ह्या लोकांनी विनंती केली आमच्या लोकांना गाड्या द्या, गाड्याची व्यवस्था करा, गाड्या पाठवून द्या म्हणून. म्हणजे इतकं मोलाचं काम या बेडगच्या लोकांनी केलेलं आहे. आणि मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो की बेडगकर हे जे काम करतायत हे जे इतिहास साक्ष आहे आणि इतिहासाची नोंद घेईल की बेडगच्या लोकांनी इतकं मोठं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांचं काम हे असंचपणे पुढे चालत राहो. जसं दादांनी मगाशी म्हणलं की तुम्ही कोणतेही चांगलं काम करा, मालगाव त्यांच्याशी पाठीशी आहे, तसंच मी एक छोटंसं मी एक आश्वासन देऊ शकतो की मी माझ्याकडनं जितकं शक्य आहे, जिथं जमेल, मला जिथं उपस्थित राहता येईल त्या ठिकाणी उपस्थित राहायचा मी प्रयत्न करेल. एवढं बोलून मी थांबतो. आणि येणाऱ्या आठ तारखेच्या जरांगे पाटलांच्या सभेला गालबोट न लागता मोठ्या स-, संख्येनं आपण तिथं उपस्थित राहून एक देशामध्ये, राज्यामध्ये एक आपण एक, एक हे दाखवून देऊया, ताकद दाखवून देऊया अशी मी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय जय जिजाऊ, जय शिवराय.